बघा मंडळी, आज मी बनवलेले आहेत टोमॅटोच्या चकत्या आणि ह्या बाळंतीणी स्पेशल रेसिपी किंवा आजारी माणसासाठी आहे. खूप छान ह्या मी टोमॅटोच्या चकत्या बनवल्या आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हिडिओ स्किप न करता छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण पहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, बाळंतीणी स्पेशल रेसिपी मध्ये आजची रेसिपी आहे टोमॅटोच्या कापा. 2 टोमॅटो मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत आणि साहित्य काय आहे तर आलं लसणाची पेस्ट, हळद, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि काळी मिरपूड एवढंच घालायचंय आणि हे सगळं साहित्य टोमॅटोला लावून मिक्स करून घ्यायचंय. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित टोमॅटोवर चोळून घ्यायचे. ह्याला पीठ वगैरे लावायचं नाही, अशाच आपल्याला ह्या तुपावर फ्राय करून घ्यायचे. तूप लावून करायच्या म्हणजे आपल्याला जर आपण एक भाजी बनवली बाळंतिणीसाठी तर ह्या तोंडी लावायला अजून ही एक साईड डिश म्हणून बनवायची, म्हणजे बाळंतिणीला खायला सुद्धा कंटाळा येत नाही, कारण एकच भाजी खायला कंटाळा येते, कारण त्या सपक असतात, पथ्याच्या असतात. तर असं आंबट वगैरे अशा टोमॅटोच्या कापा, केळीच्या कापा वगैरे असं करून दिलं तर मस्त लागतात. आता हे थोड्या 5-10 मिनिटं ठेवून द्यायचे. पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतलेलं आहे. आता ह्यावर आपल्याला ह्या टोमॅटोच्या कापा तळायच्या आहेत. आता या सगळ्या अशा कापा टोमॅटोच्या सोडून घेतल्या तुपावर. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. अशा प्रकारे ह्या सगळ्या घालून घ्यायच्या आणि थोडी मध्यम टू लो आचेवर ह्या सगळ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. एक साईडला थोडंसं खरपूस झालं की पलटून घ्यायच्या. आता एक बाजू अशी पलटून घ्यायची आणि टोमॅटो हे लगेच शिजलं जातं, थोडंसं मऊसूत झालं की काढून घ्यायचं. असं पलटून ना एकदा थोडंसं वरून असं थोडंसं असं लालसर झालं की मग त्या चकत्या आपल्या ह्या काढून घ्यायच्या. छान अशा प्रकारे बाळंतिणीसाठी ह्या चकत्या होतात. आणि माझे बाळंतिणीचे माझे रेसिपीचे व्हिडिओ आहेत, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. एक सिरीजच केलेली आहे, प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता काय काय आहे. आणि छोटे छोटे बनवले, प्रत्येक व्हिडिओ हा वेगळा बनवलेला आहे, 4-5 मिनिटाचाच बनवलेला आहे, मोठे सगळे एकत्र नाही बनवले, एक एक डिश वेगवेगळी बनवलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता.
बघा मंडळी, मस्त कुरकुरीत कशा व्हायला लागल्या बघा. अगदी एक 5 मिनिटांनंतर लगेच त्या कुरकुरीत होतात आणि थोड्या कोमजल्या जातात, म्हणजे त्या शिजल्या जातात टोमॅटोच्या कापा बघा. आणि असं अलटत पलटतच राहायचं, सारखं सारखं पलटत राहायचं, म्हणजे दोन्ही बाजू त्याच्या व्यवस्थित शिजल्या जातात. आणि टोमॅटो शिजायला काही वेळ नाही लागत, लगेच तो कोमजला जातो. आणि अशा तोंडी लावण्यासाठी छान अशा बाळंतिणीसाठी या टोमॅटोच्या कापा अशा व्हरायटीज बनवायच्या वेगवेगळ्या. अजून तुम्हाला येतील कुठल्या कुठल्या कापा मी करणार आहे ते. बघा, बाळंतिणीसाठी रेसिपी मध्ये टोमॅटोच्या चकत्या आपल्या तयार झालेल्या आहेत. ह्या चकत्या तुम्ही स्टार्टर म्हणून देऊ शकता किंवा सोबत भात, वरण जे आपण मूग डाळीचं वरण करतो ते, किंवा एक रस्सा भाजी असेल तर, आणि सोबत एक्स्ट्रा डिश म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तोंडी लावण्यासाठी एक आंबट असं छान असं हे रोज पण तुम्ही त्या बाळंतिणीला देऊ शकता किंवा आजारी माणसाला देऊ शकता, कारण आंबटपणामुळे तोंड उतरलेलं असतं तर आंबट असतं हे टोमॅटो, त्यामुळे चव येते तोंडाला आणि आपला दुसरा आहार पण त्यासोबत छान होऊन जातं. तर आता मी ह्या काढून घेते. बघा, टोमॅटोच्या चकत्या मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.